मी प्रकाश लामखडे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा संघटक. आणि आज बेल्हा जेजुरी हायवेवरती मंगरुळ गावच्या हद्दीमध्ये वन विभाग मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी फॉरेस्ट एरिया आहे आणि फॉरेस्ट एरिया असल्याकारणाने रोडचं जे काम झालं ते अतिशय वेडीवाकडी आणि धोकादायक अशा वळणांमध्ये काम झालं. आणि ते काम होत असताना साईडला झाडी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कुठलंही झाड काढण्याची परवानगी त्यावेळेला वन विभागामार्फत दिली गेली नाही. आणि वारंवार मागणी करून किंवा वारंवार होणारे अपघात या अनुषंगाने आज या ठिकाणी आम आदमी पार्टी जुन्नर तालुका तसेच पुणे जिल्हा समस्त ग्रामस्थ मंगरुळ, झापवाडी, साकोरी आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या मागण्या लक्षात घेऊन आम आदमी पार्टीने या ठिकाणी जे आज आंदोलन केलं त्या आंदोलनासाठी ओतूर परिक्षेत्र कार्यालयाचे मुख्य अधिकारी म्हणून या ठिकाणी ठोकळ साहेब उपस्थित होते. त्यांना अगदी या ठिकाणापासून तर 3 किलोमीटर झापवाडी रोडपर्यंत अगदी पायी पाहणी करून प्रत्येक गोष्टीची त्यांना इत्थंभूत माहिती दिली गेली. त्याचप्रमाणे आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI Shri Panhalkar साहेब हे देखील या ठिकाणी पाहणी करून गेले आणि पाहणी केल्यानंतर तुमच्या मागण्या अतिशय रास्त आहेत आणि त्या मागण्यांसाठी लागणारा जो मंजुरी असेल किंवा मागण्या पूर्ण करण्यासाठी लागणारी कागदपत्रे आहे, आम्ही त्यासाठी तयार आहोत असं त्यांनी तोंडी आश्वासन दिलं. आणि यानंतर PWDच्या माध्यमातून त्या ठिकाणी मागणी करून मंजुरी लवकरात लवकर होईल तितक्या लवकर आम्ही देण्यास तयार आहोत असं त्यांनी सुचवलं. ज्या ज्या पद्धतीने ज्या मागण्यांसाठी आज आपण या ठिकाणी आंदोलन केलं होतं तयार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे.
पण त्या
परवानगी द्यायला आम्ही तयार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे.
आपण ते पण तेच म्हणणार आहेत.
मग ते जर तसे म्हटले तर आपण ग्रामपंचायतकडून घेऊ ना, ग्रामपंचायतकडून मागणी करू.
परत वन विभागावरच येणार आहे.
वन विभागात त्यांनी होती शाळेची, त्याच्यामुळं
हा, इथं.
हे काय तिकडून मुलं त्या रस्त्याने येत होती. हे जे कॉर्नर आहे ना, हे काढणं गरजेचं आहे.
इथं पण त्या पाठीपासून असा हा कॉर्नर आणि
पण जेणेकरून या गाडीवाल्याला हा भाग दिसेल आणि इकडच्याला हा भाग दिसेल असं.
त्यावेळेला इकडून काढलं होतं आणि इकडून मुळासकट नव्हतं काढलं. आणि ते बघा आता एक वर्षाच्या आतमध्ये एवढं झालं, त्याच्यामुळे ते दिसून येत नाही. आणि मग ते दिसून न येण्याच्या कारणामुळे गतिरोधक पास झाला की गाडीवाला लगेच कट घेऊन टाकतो, गाडी स्पीडमध्ये घेतो.
तो
त्यामुळे
हा मग ते हे काय माझी गाडी
हे दोन्ही बाजू आणि ही इथली बाजू पूर्ण त्या टर्न.
ठीक आहे ना,
कॉर्नरचा मुद्दा ना, हे आपण अवश्य करू. आणि हे काढलं पाहिजे. तुमचं म्हणणं बरोबर आहे की तिकडनं येणारा स्पीड ब्रेकर क्रॉस केला का तो लगेच स्पीड पकडायला घेतो.
फर्स्ट हो हो, असा विषय आहे. त्यामुळे आता एवढ्या
ह्या ज्या प्रलंबित मागण्या ज्या माझ्याकडे आहेत त्या अवश्य पूर्ण होतील, परंतु तुम्ही हे बांधकाम विभाग जे रस्त्यावाल्यांना एक पत्र द्या, त्यात हे जे पॉईंट आपण जे आता बोललो, मातीपासून म्हणा किंवा कॉर्नरची जी झाडं छाटण्यापासून, हे त्यांना द्या, ते आम्हाला पत्रव्यवहार करतील आणि आम्ही परवानगी देऊ त्यांना.